वैभवची व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ करा. काय व्हिडिओ करा नाही एक.
लाईक करा आणि कमेंट करा. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा वैभव. मित्रांनो आज आहे आपला Day six आणि आता मी चाललो आहे जिमला. सकाळचे वाजले आहे आठ, तर दोन दिवसानंतर जिमला चाललो आहे. आता जिममध्ये पोहोचलेलो आहे. आता लवकरच आपण वर्कआउटला चालू करूया. आता वॉर्मअप पण झालेला आहे माझा. लवकर लवकर सूर्यनमस्काराने आपला पुशअप्स मारून घेतो, नंतर बाकीचं मारूया. चला मित्रांनो, आता पुशअप आणि सूर्यनमस्कार मारून झालेला आहे. आता आपण पुढचं मारूया. चला. सर,
आप देख सकते हैं हमारे जिम के जूनियर प्लेयर विजय दीनानाथ चौहान, जो हमारे जिम के सबसे जूनियर प्लेयर है,
वाह, ओ नाइस नाइस. आपका नाम क्या बोले आप पूरा?
विजय दीनानाथ चौहान
वाह. <laughs>
जिम जिम के जूनियर मेंबर है हमारे. जब जिम में डेवलप हो रहा था ना, जिम दीवार बन रही थी, तब ये खुद आए थे यहाँ पे ईंटें लगाने के लिए, इन्होंने लगाई थी.
हाँ हाँ, वाह. मित्रांनो आता जिम पण बऱ्यापैकी झालेली आहे. आपण आता वजन बघूया. मी वजन नव्हतं केलं एक दोन महिना, तर बघूया किती असेल. फोर्टी फाय पर्यंत असेलच. चला, फोर्टी फाय वाटलं होतं. मित्रांनो आता जिम पण झालेली आहे. आता आपण जाऊया घरी आणि फ्रेश होऊन जाऊया ऑफिसला. चला तर मग जाऊया आता पुढे. मित्रांनो आता घरी येऊन फ्रेश पण झालेलो आहे आणि इकडे मम्मीनी नाश्ता पण दिलेला आहे. इकडे दूध आहे आणि इकडे खजूर आहे, सॉरी. चला तर आता मग खाऊन आपण ऑफिसला जाऊया. काय बघा, रिझल्ट आणायला गेलेला. हे काय झालं रिझल्ट तुझा? हा काय झालं रिझल्ट दाखव ना. रिझल्टचा काय झालं?
फाटला भाई, बघ ना.
<laughs> तर शाळेमध्ये आपण ठेवायचं वहीमध्ये तसं याने हाल केले. सकाळी भेटला आणि आता फाडून आणला.
हॅलो,
अरे रे,
काय तुला कधी फोन केलाय?
हे बघा, फाड फाड फाडून टाकला.
काय कॉलेजला गेलतो.
गाईज आज माझं नशीब चांगलं आहे. आज माझ्या बाजूला साक्षी बसलेली आहे जेवायला, टिफिन खायला. साक्षी काय बोलते? हा साक्षी लाजते, हे लाजते लाजते ती. चला मस्ती करतोय, बाय बाय. मित्रांनो आता मी ऑफिसमधून पण निघालेलो आहे आणि आपल्यासोबत शुभम पण आहे. हाय शुभम. चला आता आम्ही चाललोय घरी. आता आता तिथून मेट्रो पकडणार आम्ही. मेट्रोने मग अंधेरीला, अंधेरीवरून मग ट्रेनने सांताक्रूजला. तर चला तर जाऊया मग घरी. काही शूट असेल तर शूट पण करू आपण. चला मित्रांनो इकडे पाऊस पण पडतोय. आम्ही इकडे आलेलो सँडविच दादाकडे आलो. सँडविच दादाकडे तो सँडविच आम्ही ब्रेड आणि जॅम घेतोय. ट्राय करूया. इकडे आम्ही तो सँडविच जातो, पण आम्ही इकडे आता ब्रेड घेतोय, ब्रेड जॅम. चला खाऊया. जॅम आणि ब्रेड पण आलेलं आहे.
एक पीस काढला आहे, एक पीस ब्रेड काढला आहे.
खाऊन बघ कसं लागतंय बघ. टेस्ट कर, कसं सांग.
नंबर एक नंबर आहे.
हा चला खाऊया. मित्रांनो, आता मी घरी फायनली पोहोचलेलो आहे आणि इकडे आम्ही रील शूट करतोय. माझ्यासोबत अं, रिषभ पण आहे आणि आता आम्ही रील शूट करतोय, तर तुम्हाला क्लिप दिसेलच पुढे. चला तर मग आपण रील शूट करूया. रिषभ काय बोलतो बाकी?
बाकी काय नाही, पाऊस आहे, जास्ती बाहेर निघायचं नाही, चिखल उडतो पायावर.
<laughs> भाई इससे लगता है निबंध पाठ करके आया था. चला चला लवकर लवकर आपण रील शूट करूया. आपल्याला दोन तीन दिवस झाले रील पडले नाहीत इंस्टावरती, आपण ब्लॉगच्या नादामध्ये एडिटिंग वगैरे सर्व असतं त्यामुळे. चला तर मग आपण रील शूट करूया लवकर लवकर. चला.
अरे वैभव, चल ना पबजी खेलने चलते हैं.
अरे नहीं रे, कंटाळा है, लेकिन आज वैसे वार कौन सा है?
गुरुवार.
तो फिर नहीं रे, सॉरी, नहीं आ सकता.
क्यों, तुझे कहाँ जाना है?
गाईज, इकडे आम्ही लुडो खेळतोय. लॉकडाऊनचा काळ आलाय. इकडे बघा, इकडं रिषभ लुडो खेळतोय, वर्षाताई लुडो, आम्ही खेळतोय लुडो. बघूया कोण जिंकतंय, माहित नाही. हे लोक माझ्या रंगात. चला चला. काय कर मित्रांनो, आता गावावरून आपल्या फणस पण आणलेलं, पप्पांनी पाठवलेलं. तर आता वर्षाताई कापते ते, तर आपण बघूया. वर्षाताई कट करते. ह्या फणसाला खूप मेहनत लागते कट करायला. वर्षाताई हातावर चालवशील. अं, ह्याला का ना खूप दिवस झाले होते, पाच सहा दिवस झाले होते घरीच होते ते, तर माहित नाही कसं आहे आतून आता. मित्रांनो, आता मी जेवायला पण घेत आहे आणि इकडे मम्मी पण आहे. मम्मी काय बोलते?
वैभवची व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
चला मित्रांनो, भेटूया डे सेवन मध्ये. आता टी बाय बाय.
वैभवची व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा,
कमेंट परत परत परत.
कमेंट करा. वैभवची व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा, कमेंट करा.